माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत चार वर्षापूर्वी चार वर्षापूर्वीची एक दळगावची काहीतरी केस उकरून काढून माझ्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कृपेने सीबीआयने गुन्हा दाखल केला आहे मध्ये चार वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजन यांच्या बाबतीत काही घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये मी तिथल्या पोलिसांवर दबाव टाकून गिरीश महाजन यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचा माझ्यावर आरोप आहे की मी पोलिसांवर दबाव टाकला आणि गिरीश महाजनवर कारवाई करावी लावली चार वर्षापूर्वी असा माझ्यावर आरोप आहे माझ्या माहितीनुसार माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेने केव्हाही रेड होऊ शकते किंवा मला अटक होऊ शकते ही माझी माहिती आहे आप आपल्याला सर्वांना कल्पना आहे की देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचं राजकारण वरच्या लोकांची मदत घेऊन ईडी सीबीआय मदत घेऊन कशा पद्धतीनं अतिशय खालच्या दर्जावर आणलेला आहे याची आपल्याला कल्पना आहे त्याच्यामुळे या सीबीआय माझ्यावर दाख, दाखल केलेला आहे त्या बाबतीत देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो की तुम्हाला जी कारवाई करायची आहे ज्या ज्या रेट टाकायची आहे तुम्हाला अटक करायची आहे अनिल देशमुख त्याच्यासाठी तयार आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साधल्यांचं सा यूट्यूब चॅनल